हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अतिशय टेस्टी, आंबट गोड आणि चटपटीत अशी सहा महिने टिकणारी आवळा कँडी. आणि विशेष म्हणजे या कँडीला आपल्याला उन्हात सुकवायची देखील गरज नाही. सध्या बाजारात भरपूर प्रमाणात आवळे उपलब्ध आहेत, तर या पद्धतीने अतिशय सॉफ्ट आणि मऊसूत असणारी ही आवळा कँडी एकदाच आपण बनवून तयार करून ठेवू शकतो. ही आवळा कँडी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत एक किलो आवळे आणि या पद्धतीने कडक आवळ्यांचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. हे आवळे आपण अगोदर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यानंतर मिठाच्या पाण्यात देखील ते धुवून आपण कापडाने पूर्णपणे या पद्धतीने कोरडे करून घ्यायचे आहेत. एक किलो आवळ्यासाठी मी इथे एक किलो खडीसाखरेचा वापर केलेला आहे. खडीसाखरेऐवजी तुम्ही इथे साखर किंवा गुळाचा देखील वापर करू शकता. सर्वप्रथम ही खडीसाखर आपण या पद्धतीने मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता आपण कँडी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अगोदर आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर स्टीमरमध्ये आपण ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये ही प्लेट ठेवून साधारणतः पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. स्टीमरऐवजी एखाद्या पातेल्यात किंवा कढईमध्ये पाणी गरम करून चाळणीत देखील आपण हे आवळे वाफवून घेऊ शकतो. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आवळ्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि आवळे चांगले सॉफ्ट होऊन या पद्धतीने त्याच्या कळ्या वेगळ्या होत आहेत. हे आवळे आपण गार होण्यासाठी एका ताटात काढून घेतले आहेत आणि जेव्हा ते हलकेसे कोमट असतील तेव्हा या पद्धतीने एकदम इझिली त्याचे बी काढून त्याच्या आपण सर्व कळ्या वेगळ्या करून घेणार आहोत. आवळ्यांची आपल्याला इथे मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर दोन बॅचमध्ये आपण सर्व आवळे ग्राइंड करून घेणार आहोत. सर्वप्रथम मिक्सरमध्ये आपण टाकलेले आहेत अर्धे आवळे. यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मोठा चमचा किसून घेतलेला अद्रक आणि दोन चमचे अगोदरच तयार करून ठेवलेली पिठी साखर. आवळे ऑलरेडी आपण उकडलेले आहेत, तर त्यामुळे आपल्याला इथे अद्रक देखील किसूनच घालायचा आहे, म्हणजे तो आवळ्यांसोबत चांगला ग्राइंड होईल. तुकडे टाकले तर तुकडे तसेच अख्खे राहण्याची शक्यता आहे. आणि ही पेस्ट चांगली बारीक व्हावी यासाठी आपण इथे पाण्याऐवजी पिठी साखरेचाच वापर केलेला आहे. ही पेस्ट तयार करत असताना आपण जर पाणी टाकले तर आपली आवळा कँडी सहा महिने टिकणार नाही, ती लवकर खराब होईल. त्यामुळे पिठी साखर टाकून आपण एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. सर्व आवळ्यांची पेस्ट तयार झाल्यानंतर शक्यतो आपल्याला एखाद्या नॉनस्टिक कढईमध्ये हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कढईला कुठेही चिकटणार नाही. आणि जर नॉनस्टिक पॅन किंवा कढई अवेलेबल नसेल तर एखाद्या जाड बुडाच्या स्टीलच्या कढईमध्ये आपण हे मिश्रण तयार करून घेऊ शकतो.
उरलेली सर्व पिठी साखर देखील तुम्ही बघितली असेल, आपण या पेस्टमध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगले घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः दहा मिनिटे शिजवल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत एक मोठा चमचा साधे मीठ, अर्धा चमचा काळे मीठ आणि एक चमचा चाट मसाला आणि हे सर्व घटक आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. काळे मीठ आणि चाट मसाला आपण इथे वापरलेला आहे, त्यामुळे या कँडीला एकदम छान चटपटीत अशी टेस्ट येते. लो मीडियम फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. जोपर्यंत याचा घट्ट असा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. साधारणतः हे मिश्रण शिजवत असताना इथे वीस मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा कलर देखील इथे बदललेला आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत दीड मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर. या चमच्याच्या मापाने आपण इथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून एकदम व्यवस्थित आपण ही स्लरी तयार करून घेतलेली आहे आणि ही स्लरी आपण या मिश्रणामध्ये टाकून पुन्हा ते चांगले शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो करूनच हे मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत, नाहीतर याच्या गाठी होण्याची शक्यता आहे. आवळा कँडी चांगली सेट होण्यासाठी आपण इथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. साखरेचे क्रिस्टलायझेशन होऊ नये म्हणून आपण इथे लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस देखील आपण व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकत्र करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण एकदम चांगले घट्ट झालेले आहे आणि याचा कलरही छान आलेला आहे. आता या कँडीला एकदम चांगली चकाकी येण्यासाठी एक चमचा साजूक तुपाचा आपण इथे वापर केलेला आहे आणि हे मिश्रण इथे शिजवत असताना साधारणतः तीस मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आणखी दोन चार मिनिटे हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. तूप टाकल्यानंतर या मिश्रणाला एकदम छान चकाकी आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण कढईला थोडे देखील न चिकटता या पद्धतीने याचा एक सेपरेट गोळा तयार होतोय. याचाच अर्थ आपली आवळा कँडी सेट होण्यासाठी हे मिश्रण चांगले शिजले गेलेले आहे. गॅस आपण इथे बंद केलेला आहे आणि ज्यामध्ये आपल्याला ही कँडी सेट करायची आहे त्या ताटाला किंवा बटर पेपरला आपण अगोदरच तुपाने व्यवस्थित ग्रीस करून ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या साईजची म्हणजे जितकी जाड ही कँडी तयार करायची आहे तितके मिश्रण टाकून ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आहे.
एक मोठे ताट आणि एका छोट्या प्लेटमध्ये उरलेले मिश्रण मी इथे सेट करून घेतलेले आहे आणि आता ही वडी सेट होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ हे ताट असेच ठेवायचे आहे. साधारणतः एखाद्या तासानंतर जेव्हा हे मिश्रण पूर्णपणे गार होईल तेव्हा आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. एका तासानंतर दोन्ही ताटातले हे मिश्रण व्यवस्थित गार होऊन ते सेट देखील झालेले आहे. आता सुरीच्या मदतीने ज्या साईजच्या किंवा जशा पाहिजे तशा आपण याच्या वड्या कट करून घेऊ शकतो. या पद्धतीने सुरीला देखील आपल्याला अगोदर तूप लावून घ्यायचे आहे आणि आपण या पद्धतीने याचे क्यूब साईजमध्ये सर्व वड्या कट करून घेणार आहोत. क्यूबऐवजी तुम्हाला जर याचे गोल गोळ्या तयार करून ठेवायच्या असतील तर मिश्रण सेट होताना जेव्हा ते हलकेसे कोमट राहील तेव्हा तुम्ही याचे छोटे छोटे गोळे देखील तयार करून ठेवू शकता. या पद्धतीने सर्व ताटामध्ये मी या मिश्रणाचे उभ्या स्ट्रिप्स कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता ताटाला कुठेही न चिकटता एकदम छान ही स्ट्रीप इथे निघालेली आहे. आता आपण छोट्या साईजमध्ये याचे क्यूब तयार करून घेणार आहोत. मोठ्यांपासून ते मुलांपर्यंत सर्वांनाच आवडेल इतकी चटपटीत आणि टेस्टी अशी ही आवळा कँडी जेली आपली इथे तयार झालेली आहे. विशेष म्हणजे फ्रीजच्या बाहेर देखील आपण ही आवळा कँडी सहा महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. फक्त याला कुठेही आपल्याला पाण्याचा हात लागता कामा नये आणि ही कँडी आपण काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहोत, ती देखील आपण व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. या साईजमध्ये सर्व क्यूब आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. आता हे क्यूब्स एकमेकांना चिटकू नये म्हणून आपण याला पिठी साखरेमध्ये कोट करून घेणार आहोत. एका बाउलमध्ये आपण इथे घेतली आहे चार पाच चमचे पिठी साखर आणि आणखी चटपटीत बनण्यासाठी यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पाव छोटा चमचा चाट मसाला. चाट मसाला पिठी साखरेमध्ये व्यवस्थित एकत्र करून सर्व आवळा कँडी यामध्ये कोट करून मगच ती आपण बरणीत भरून ठेवणार आहोत. आवळा किती बहुगुणी आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि सध्या बाजारात भरपूर प्रमाणात आवळे उपलब्ध देखील आहेत. तर या पद्धतीने आंबट गोड चटपटीत आणि एकदम सॉफ्ट मऊसूत अशी आवळा कँडी आपण इझिली तयार करून ठेवू शकतो. तर तुम्ही देखील ही आवळा कँडी जेलीची रेसिपी एकदा अवश्य ट्राय करा आणि या रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.